लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एकमेव जागा जिंकली ती म्हणजे रायगडची. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे खासदार झाले. त्यांनी या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे अनंत गीते यांचा पराभव केला. पण आता रायगड लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली, या सर्व विधानसभा मतदारसंघावरती महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात सध्या तरी महायुतीचं पारडं जड आहे. पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती या विधानसभा मतदारसंघात प्रस्थापितांना धक्का देऊन नवीन चेहरे काही आमदार होतील का, या विधानसभा मतदारसंघात कोणाची किती ताकद आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. रायगड लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे ह्या विद्यमान आमदार आहेत. हा विधानसभा मतदारसंघ सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून आदिती तटकरे यांनी शिवसेनेच्या विनोद घोसाळकर यांचा 39,000 मतांनी पराभव करून या विधानसभा मतदारसंघातून आमदार झाल्या होत्या. पुढे राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर आदिती तटकरे वडिलांसोबत अजित पवार यांच्या गटात गेल्या, त्यांना मंत्रिपदही मिळालं. पण आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघात सध्या तरी महाविकास आघाडीकडून आदिती तटकरे यांना टक्कर देईल असा बडा नेता दिसून येत नाही. पण महाराष्ट्रात शरद पवार यांनी काही नवीन चेहऱ्याला या विधानसभा निवडणुकीत संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. आता या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून शरद पवार कोणाला रिंगणात उतरवतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण सध्या तरी या विधानसभा मतदारसंघातून आदिती तटकरेच पुन्हा खासदार होतील असं चित्र दिसून येत आहे. रायगडमधील दुसरा विधानसभा मतदारसंघ येतो अलिबाग विधानसभा मतदारसंघ. अलिबाग विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे महेंद्र दळवी हे विद्यमान आमदार आहेत. हा विधानसभा मतदारसंघ शेकापाचा गड होता. पण 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महेंद्र दळवी यांनी शेकापाच्या सुभाष पाटील यांचा पराभव करत हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात घेतला. पण पुढे शिवसेना पक्षफुटीनंतर जिल्ह्यातील सर्व खासदारांबरोबर महेंद्र दळवी सुद्धा शिंदेसोबत गेले. लोकसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना लीड मिळालंय. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून महेंद्र दळवी यांची आमदारकी सेफ आहे असं बोललं जातंय. पण या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर हेही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात जागा वाटपावेळी महायुतीला डोकेदुखी ठरू शकते. तर दुसरीकडे शेकापाच्या चित्रलेखा पाटील, माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, तर काँग्रेसकडून प्रदेश सचिव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता या विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे महेंद्र दळवी पुन्हा आमदार होत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रायगड लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा तिसरा विधानसभा मतदारसंघ पेण विधानसभा मतदारसंघ. पेण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे रवींद्र पाटील हे विद्यमान आमदार आहेत. हा विधानसभा मतदारसंघ शेकापाचा गड होता. या विधानसभा मतदारसंघातून गेल्या 40 वर्षापासून शेकापाचाच आमदार निवडून यायचा. पण 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या रवींद्र पाटील यांनी शेकापच्या धैर्यशील पाटील यांचा पराभव करत हा विधानसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात घेतला व या विधानसभा मतदारसंघातून रवींद्र पाटील आमदार झाले.
पण आता 2024 विधानसभा निवडणुकीपूर्वी शेकापाचे धैर्यशील पाटील यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे की रवींद्र पाटील नेमकं भाजप तिकीट कोणाला देत आहे यावरून या विधानसभा मतदारसंघातील चित्र स्पष्ट होईल. रायगड लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा शेवटचा विधानसभा मतदारसंघ महाड विधानसभा मतदारसंघ. महाड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे भरत शेठ गोगावले हे विद्यमान आमदार आहेत. हा विधानसभा मतदारसंघ गोगावले यांचा बालेकिल्ला. या विधानसभा मतदारसंघातून भरत शेठ गोगावले 2009ला पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर 2014 आणि 2019 असे 3 वेळा या विधानसभा मतदारसंघातून ते शिवसेनेकडून आमदार झाले. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भरत शेठ गोगावले विरुद्ध माणिकराव जगताप यांच्यामध्ये लढत झाली होती. यामध्ये भरत शेठ गोगावले यांनी बाजी मारत या विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची हॅट्रिक मारली. पण माणिकराव जगताप यांच्या निधनानंतर या विधानसभा मतदारसंघातून त्यांच्या कन्या स्नेहल जगताप यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी या मतदारसंघात रान पेटवलं आहे. आता या विधानसभा मतदारसंघातून पुन्हा गोगावले विरुद्ध जगताप अशीच लढत होताना दिसू शकते. पण शिवसेना पक्षफुटीनंतर भरत शेठ गोगावले हे शिंदेसोबत गेले. त्याबरोबरच लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना या विधानसभा मतदारसंघातून अवघं 3000 मताचं लीड मिळालं. या सर्व गोष्टी भरत शेठ गोगावले यांच्या विरोधात जाऊ शकतात. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून भरत शेठ गोगावले चौथ्यांदा आमदार होत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, हे होते रायगड लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारे काही विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.